बाई, घेतल्या बाय बाटल्या बुटल्या आहे बाई, इथं दिसत बाई इथं आज. भंगार एक तर लय महाग जात, वीस वीस रुपये किलो झालं बाई. पहिलं जायचं पाच दहा रुपये, दोन तीन रुपयांनी.
जय, किती सापडे तुला?
हा काय एवढं झालं बघ ना, थोडंच झालं भाऊ.
मग झालंय मग. हा,
आता सगळीकडे आलं यार, जाळ मारून येते मग भेटल मग अजून मग मला.
काल कुठे गेलती काय तू?
मी गावाकडे गेलते.
हा, ही दही ही दही. काल कुठे गेलतीस म्हणली?
अरे गावाला गेलते मी, तू दिसला नाही मला काल. मग मी गेले मग दुपारी गावाकडं.
काल केवढ्याचं भांगार इकलंय झोपल्यावर?
मी काल आहे का तुला माहिती कितीच ऐकलं?
हा, कितीच?
अडीच ते तीन हजार रुपयाचं भंगार ऐकलं मी.
आईला मापला डल्ला हल्ला काय राव मग तो. मी काल तिकडे गेलतो ना लग्नाला, जोडीदाराचं लग्न होतं मापल्यावाल्या, मग तिकडे गेलतो मी लग्नाला काल.
हा का? तू असेच लग्न फिग्न करत हिंडावे मग तू हे ते हा, आणि भंगार नको गोळा करू, पैसे नको कमवू. याच्यात किती पैसा आहे भंगारमध्ये माहिती आहे का?
नाही आहे ना, आहे ना, आहे ना, पैसे आहे ना मग,
आहे का नाही?
आहे ना.
आणि तुला किती आले ते पैसे मग
कवा?
परवा दिवशी ऐकलं तू?
परवा दिवशी होय.
हा
मला आले ते दीड पावणे दोन हजार आले होते.
उडवले असते याला.
नाही नाही, तेवढे थोडेच लागत आहेत तिथं, शंभर रुपयाला आहे.
हा का? उलता पालता का? का
हा, शंभर रुपये उलता पालतो होतो मी.
का यातलीच घेतो अर्धी उरलेली असे पडलेले असल्यावर?
नाही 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 रे, याच्यातली काय काय येडी बिडी का काय रे तू?
हा ते आहे.
हा,
तू किती आठवण येत होती मला, म्हणलं देखो म्हणून दिसायला काय बाबूराव मला कुठं गेला.
मतली आठवण येत होती तुला?
मग
आईला खरंच येत होती का पण?
तू काय खोटं बोलते? सपनात आलता येड्या, पाठ पाठ एकदा माहितीये का?
पाठव.
पहाट स्वप्नात आलता आणि पहाटचे सपने खरं स्वप्न होते माहितीये का?
हा, आईला वारो. हा हा
मला काय स्वप्न पडलं माहितीये का बाबूराव? अरे तुला मोठं भंगार गोळा केलं, असं भारी मला गळ्यातलं केलं ना, मला अशी इम्प्रेस झाले मी ते गळ्यातलं पाहून.
हा, गळ्यातलं पाहू का?
स्वप्न करशील का पण पूर्ण मा कधी मी मेल्यावर?
करीन ना. नाही नाही, मी काय म्हणतो तुला आता शांती जाऊ दे, आता भांगार नंतर गोळा करू.
हा
हो शांती, अरे तू आहे ना नवऱ्याला सोडून दिलंय हो, चार सहा महिन्यातच घटस्फोट घेतलास तू.
हा बोला. हम्म
हो हा,
मग तो असाच उतारी प्यायचा कवर धरून बसू त्याला मग.
मी चांगला आहे मग, तुला दिसत नाही काय?
तू चांगला आहे का?
आपण दररोज संगत राहत नाही का भांगार गोळा करायला?
ते आहे बर का, पण तू कळा पाहूनच मला थोडं नको वाटतं रे.
हा, काय होतं याच्या अर्धे याच्यावर जाते काय तू कपड्यावर?
तू याची दे मी याची दे, भंगारला भंगार.
हा मग मी काय म्हणतो, हे लोण ना काढ तू गळ्यात.
हा हा नाही भो येडाय काय लोकांच्या लाज काज भीतीने घालावं लागत, नाही तर लोक असे डोळा ठेवते चांगली बाई दिसल्यावर माहितीये का तुला?
तुला सोन्याचं करतो ना, सोन्याचं मणी मंगळसूत्र, मग आपल्या संग लग्न करशील?
कधी लग्न?
हा,
लग्नाचं पाहिजे विचार करीन लग्नाचा.
जाऊ दे मग, काय अजून झालंच नाही.
अरे तुम्हाला आधी करून आण सोन्याचं, मग करते का नाही बघ मग. चॅलेंज झाली आपली द्या संग.
तसं कस काय होईन?
कस काय होईल मग? गायत नको घालायला माया काही.
मग लग्नाच्या दिवशी घालत असते का आधीच घालत असते?
लग्नाच्या आधी दिलं ना मग माणूस थोडं हे होतं नाही का, म्हणजे असं वाटतं बुवा आणलं बुवा याने आपल्यासाठी नाही का, याचा जीव आहे आपल्यात जरा थोडाफार का होईना.
काय होत नाही आणि तो ना घेतो ना घेतो ना घेतो ना तुपल्यासाठी घेतो ना मी.
कधी घेशील कधी घेशील?
हा तू लग्न का करशील मग आपल्या संग?
विचार करून सांगते ना मी तुला लग्नाचं.
कायला विचारून विचार करतेस, कोणाला विचारायचं काय आता काय काय? हो
अरे सहा महिन्यापासून आपण संघ आहे, तू काय मला ओळखलं नाही का मी कशी आहे? हा
हाय ना, तू तशीच आहेस मला माहिती आहे.
कशी?
बिगर लग्नाची रे म्हणजे हा घटस्फोट होऊन सहा महिने झालेत
हा असं बोल ना मग येड्या, <laughs> असं बोल ना मग. हा सहा महिने झाले.
आहे की नाही?
हा
मग करते का?
पाहिजे ना आता विचार करावा लागेल थोडाफार. हा तू कसा आहे कसा नाही तुझी थोडी चौकशी करावं लागेल. सहा महिन्यापासून तर तशी ओळखीतच आहे तुला. आहे तू बरं आहे असं असं नाही का थोडा.
आहे की नाही?
हा हा
बरं आहे की नाही?
अरे अक्षा, चहाची तलब झाली राव.
हा. अरे
जाऊ ना टपरीवर, कोणतरी भेटन, हा की नाही?
अरे दरवेळेच झाले, कोणतरी भेटन कोणतरी पाहिजे, मस्त पाहिजे ते, पण मागं नाव ठेवतेत ना आपल्याला.
आता काय करायचंय, मस्त कपडे चांगले घाले पण काम धंदा नाही ना आता. हा
काम धंदा नाही काय नाही, माझ्या तर डोकं कोणा कोणाला मागावं काम ते कळत नाही, कोणी देत नाही आपल्याकडे बघून. त्याला काय वाटतं मस्त आहे यांच्याकडे सगळं दिसतंय, पण दिसणार थोडे असतं. हा
ते पण आहे बरं का, पण काम धंदा बघावं लागेल रे येडे. असं असं हिंडून नाही चालणार माहिती का? हा
हा ना, उधार पाधार बी लय झालेत आपले, आणि ते बी मिटले पाहिजे. अरे काय करावं काय डोकं. अय, अ ते शांताबाई ना
नाही ते भंगार लई चांगले पैसे भेटत असं येडे, माहिती का तू? हा
त्याच्यात कुठे एवढा पैसा असते काय?
येडे, अरे भंगार भंगार लय पैसा आहे त्याच्यात. आपण पण तुला बघायचं का किती पैसे भेटतात?
अरे पण येडे मग काय आपण ते काम करायचे का? लोक नाव ठेवते ना आपल्याला.
अरे पण लोक खायला आणून देतात का काम? काय का असं ना काम असं पण काम देतात का लोक?
नाही तर
अरे लोकांचं नको विचार करू, लोक आपल्याला काय खायला आणून देतात का? हा येडे, भंगारमध्ये ना काही काही नाही ना असं मोठे मोठे फॅक्टरी टाकलेत माहिती आहे का तुला?
हा हा होय?
खोटं वाटतंय का? चल ना, तुला फक्त मजा बघायची, पण त्यांना विचारू मग किती पैसे भेटतात.
एवढा पैसा आहे त्याच्यात?
हा चल ना, तुला सांग.
चल बरं.
शांती आहे मग कर विचार लग्नाचा जरा.
हो
हो आणि आपण इथं बसलो तर आपल्याला भांगार जमा करायचा अजून, आणि मग पिकनिकला जाऊ.
हा हा ना
हो माझी
जाऊ फिरून येऊ.
हा हा हा.
महिना ग मायना ग तुझी हाऊस पूर्वीन, तुला जुडीन मुंबईला नेईन, तुला जोडीन पुण्याला फिरवीन. माझी माईना ग मायना ग तुझी हाऊस पूर्वीन, माझी माईना ग मायना ग तुझी हाऊस पूर्वीन, तुला जोडीन नगरला नेईन.
ए, आ, ने ने कुठं न्यायचं तिकडे न्या.
राघू पण काही नाही, अं, किती दिवसापासून अं, असं की हे भंगार अं, जमा करता तुम्ही?
काय रे, आज जिंदगीच गेली भाऊ या भांगारा पायी.
हा का?
हा आज भांगारात जमा करतो.
अं, अरे अं, पण अं, मा- आमचं असं म्हणणं होतं,
बघितलं का तुला काय म्हणलं, काही नाही याच्यात.
हा बोल.
काय कशाला मग अं,
हा
अरे येड्या मला दोन ते अडीच हजार रुपये रोजचे भेटत आहेत.
काही सांगत हा?
नाही ए भाऊ, काय आला तुला काय आम्ही काय मेवणे बिवणे आहेत काय तू आमचा चाष्ट बिष्ट लावलीच का काय?
हा, ते- नाही नाही बरोबर एवढे भेटते.
मला तीन साडेतीन हजार रुपये भेटत आहेत मला.
हा
खरंच भेटतात ना?
दिवसाचे. हा
हा.
आ, म्हणजे असं हे प्लास्टिकच्या बाटल्या बिटल्या
सगळं गोळा करतो आम्ही,
काय
सगळं विकता का?
सगळं इकडं भारी भारी.
पुष्टे बाटल्या
हा
हा
पत्रे लोखाट काही घेत भेटत आहे.
भेटतच ना पण.
हा
हा हा रस्त्याने भेटतो ना.
हा मग हा रस्त्याने.
आता फुटा फुटावर लोक पाणी पितात आणि बाटल्या फेकीत, तेच उचलितो आम्ही.
हा ते पण आहे म्हणा.
हा
हा
आणि पुष्टे पण दुकानातले किती मोठे क- हे काढीत लोक, ते काय म्हणतात
हा
भाऊ
हा
किराणावाले हे ते. हा
आलं लक्षात.
मी पाच एकर जमीन घेतली याच्यावर, पाच एकर.
हा हो. पाच एक.
हा ये आपल्या याच्यावर जाऊ नका तुम्ही कपड्यावर.
हा
मग आपल्या दारात आहे का दोन टू व्हीलर आहे, एक फोर व्हीलर आहे
बा
अयो
भांगाराच्या याच्यावर. हा आता आहे का डबल बिल्डिंगचं काम चालू आहे माझ्यावाला घराचं,
तुला म्हणलं होतं ना.
हे सगळं भंगारा इकूनच.
भांगारावरच. हा
आईला
मी पण गाडी घेतली मस्त ऍक्टिवा, माहितीये का?
हा हिने ऍक्टिवा घेतली
पांढऱ्या कलरची लय भारी गाडी.
नाही बरे बरे चांगलं आहे चांगलं आहे.
बर क- करा करा मग.
करा मग. हा हा
बर का. आमच्या दोघांचं लग्न होणार या लग्नाला मग आले तर
हा
हा येतो ना येतो.
हो बुंदी गुलाबजांबू चारू
हा
हा, नाही चांगलं मोठं करता भांगाराच्या जीवावर लग्न.
तुम्हाला मग.
हा
आता तेच काम करायचे, भंगार यायचं आणि लग्न करायचं.
हा
हा
बर बर चालतंय मग करा मग हा.
हा
हा मग कुठं कुठं असं फिरता?
सगळीकडे हिंडायचं, जे जी गावात
सगळीकडे हिंडावं लागतं का?
हा
दिसन तिला हिंडायचं.
हा, बरं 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 बरं
हा चालतं चालतं. हा
आणि पण ना अशी मोठी घेऊन जातो आम्ही, बघ म्हणजे एवढं भरून घेतलं का लय भारी विकत, लय भारी पैसे भेटते भरत.
भरतो का हे सगळं?
हे पाय आमचे का पाच भोत आहेत, पाच त्या तिकडे ठेवलेले आहेत रोडच्या कडाला. आणि रिक्षा येते सहा वाजता तिकडून, आम्ही रिक्षात भरून आहे ना डायरेक्ट दुकानावर घेऊन जातो भाऊ, तिथं
हा का बाबू बर बर
बरं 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 करा करा काम करा.
एकीच होतो आम्ही.
करा मग. हा
हा हा
हा
चालत. हा
हे शांत आहे ते लवकर आहे ना लग्नाचा निर्णय घे आणि जाय वर तू कर गोळा भांगार आणि आम्हाला भांगार गोळा करू दे मला बी होय तिकडं.
हो तू कोणी बरोबर का तुही?
हा
तू म्हणला ते बरोबर आहे.
मी माझी भरते.
बरं बरं इथं तू कर, मी या इकडे जमा करतो. हो टपा टपा.
तुला काय वाटलं मी खोटं सांगतो का?
अरे पाच चक्कर जमीन घेतली त्यांनी, गाड्या दोन दोन टू व्हीलर आपल्याकडे आहे का?
आणि मग दिसत नाही
पाय पाय हिंडतो.
मग तेच ना, मग लाजायचं नाही भाऊ, कळालं ना?
हा नाही
हा बाय एवढा मोठा बंडल सापडा.
आता कशाचं कामाला लागायचं?
पण अं, अशा कापड.
ते तू येडा आहे का रे? असं तुझे कपडे बरं ते तुला असे कपडेच नाही ना, माझ्याकडे आयडिया आहे ना.
हा हा का?
उद्यापासून आपला बिझनेस नवीन. हा चल चल चल.
हा किती राहिले?
हा
अरे एव- एवढं झालं की झालं मग आता सकाळ धरून लय माल भेटला रे.
अरे मग तुला म्हणत होतो ना मी, तुला काय वाटलं खोटं सांगतो काय?
नाही नाही तू बरोबर होत.
येडे. हे बघ किती बघ का बरं.
ये काचीचे बी चालतेत ना?
अरे सगळं चालतं घे.
बरोबर का मग?
हा बर बर मला तर इथं बॉक्सच भेटलाय भाऊ.
इकडं लयच माल होता रे.
हा मग घे सगळं घ्या, काहीच ठेवू नको.
नाही नाही
अय भाऊ अय हा अरे तुम्ही कालचे आहेत काय?
काय
काल विचारत होते आम्हाला ते.
हा मग
हा
अरे तुम्ही तर काल विचारून गेला ना, आज लगे आले काय गोळा करायला?
मग काही जागा काय तुमची आहे का सगळी?
मग
आमच्या आमच्या पोटरा पाय देतात काय मग तुम्ही?
हा, मग असं काही लिहिलंय का हे एरिया तुमचा आहे म्हणून?
मग आ- तुम्ही एकट्याने आमची बी मर्जी, आम्हाला बी लागतात पैसे.
हा मग
आम्ही गोळा कोण कोणी कोणता बिझनेस करू शकतो.
हा
आम्ही सांगून पस्तावलो राव तुम्हाला मग. हो हा
हा
म्हणूनच काल लाडी गोडी लावित होते आपल्याला, माहितीये का?
आणि अजिबात हात नाही लावायचा, एरिया आमचा आहे. आता आता सांगतो,
इथून तर तिथपर्यंत हे सगळं आम्ही हा
हा
निघायचं इथून.
हा हा
नाही काय त्या एरियावर तुमचं आहे म्हणून.
हा, मग आता आम्ही धरलं ना आता हे सगळं.
ए भाऊ, ए, आम्ही पहिल्यापासून इथं धंदा करतो आम्ही भांगारचा.
हा
हा
आता
आता काय
ए
आता आम्ही करतोय.
आता आम्ही करतोय.
हा
मग मागून आले तिकड झाले काय?
हा काही म्हणा, तिखट म्हणा,
अरे
हा
गोड म्हणा, हे आमचं एरिया आहे. आताच सांगतो आता.
ऐ, नको यांची नादी लागू आपल्याला. अरे आता शेवटचं खेप आहे, पाठ पडून दमलं आता आम्ही.
पाहिलं का आपल्या?
आम्हाला तुम्ही सांग बोलायला येळ नाही.
अरे काहीच कसं ठुलं नाही तुम्ही कुठंच काही.
मग यायचं ना पाठ, आम्ही आलोय पाठ पाठ इथं सगळं उचललंय आम्ही आमचं.
हा
हा
ए पोरांनो वर वा, चला
नाही नाही निघा तुम्ही तिकडं,
हा तुम्ही निघा.
निघा. म्हणजे
दुसरी दुसरं बघा, दुसरं निघा.
ए एवढं सगळं घरी गोळा करून काही ठेवू
शांती आहे.
हा
नको.
अरे आपल्याला काहीच नाही ठेवलं यांनी.
हा
दुसरं बघा, निघा लवकर.
ए आणि काल कशा लाडीगोडी लावून विचारलं रे मग? हा
मग मग
हा पाय ना खाऊ करून घातला काढून लगेच सुरू झाले ते भांगर गोळा करायला. हा
याच्यासाठी ना विश्वास नाही ठेवला पाहिजे अशा पोरांवर. या
हा काय निघा
हा जावा जावा जावा.
हा तर ते पाय.
हा जावा जावा जावा. तुमची कामं बघा, आम्हाला आमची कामं बघू दे.
काल चांगले कपडे घालून आले आणि आज लगे असे घातले यांनी, पाहिले कपडे.
हा आपले तोंड आहेत का चांगले? आपण सांगून बसलो त्यांना.
ए वय वर चल वर वय
वा तिकडे थोडं राहिलं आता.
निघा तुम्ही दुसरीकडे,
निघा. म्हणजे
हा
दुसरीकडे बघा,
तुम्ही काय जाऊची जागा तुम्ही नाही समजलं ना?
मग काय तुमची काय काय बाटली पिऊन तुम्हीच फेकलेत काय सगळे?
मग कोणाची मग?
लोकांनी फेकलेत, आम्ही गोळा करतोय.
अरे आम्ही पेलो असतो तर येचायला कशाला आलो असतो?
ए, नको यांची नादी लागू आपले. हे उचल. हा ती बाटली घे सगळी.
चल शांती, चल जाऊ दे.
निघा
हा
हे भांगार दिसत आपल्यापेक्षा भांगार दिसत ते.
ते इकडं.
निघा
हा निघ म्हणजे
हा
निघा इकडे इकडे यायचं नाही परत, आता सांगतो. हे आम
अरे ये अरे ही ही यायच्या अगोदर आपण सगळं गोळा करून घेऊ. आपण चारला उठलो होतो ना, उद्या लगेच दोनलाच उठू.
दोन लवट. हा आता ही पाचवी खेप आहे आमची.
हा हा जाऊ तुम्ही निघा.
बाई त्यासाठी किडे काल आले, लाडीगुडी लावली आपल्याला आणि गेले
कुठं मी चालू तुला?
हा चाल.
निघून लाडीगुडी लावून. आपल्याला तर काही ठेवलं पण नाही बाबूराव भाऊ.
ए, अरे पुठ्ठे तरी राहू द्या भाऊ. ए.
हा भाऊ सांगितलं ना तुला, आता हे आमचं एरिया आहे, निघायचं लगेच.
हा चल शांती आहे.
वयनावर कमी येते खाली.
ये. ऐ, ऐ.
ए तो काय नाव नाही इकडं चल, हाय तिकडे चल वर वाय म्हणजे.
आय अरे निघ निघ अरे बघ रे. वर वय, तुला सांगितलं
नाही वर वर
ए अय शांती आहे इकडे वर.
वर
अरे आपल्याला ठेवून नाही राहिले ते भंगार.
तो थोबाड ऐकलं नाही ते काय लाडागुडी लावून विचारलं तर तिथं म्हणायला लागली मला अडीच हजार येतात, दोन हजार येतात, पाच हजार येतात.
अरे इथं बोलत होता तर सांगून पाच वाला
हा
निघा निघा निघा.
निघा, दुसरा एरिया बघा आता.
चल तिकडे गोळा करू आता, पुढे तिकडे जाऊन.
पडलं रे, मेल्यामुळं पडलं बाय.
चल चल.
दुसरं काय यांना कुठंच काही ठेवायचं नाही, सगळं गोळा करून घेऊ.
अरे चार वाजता उठायचं आणि यांच्या आधीच.
<laughs>
अरे मग तुला म्हणत होतो ना, अरे पैसा म्हणजे पैसाच आहे बाई.
पण आता रिक्षाला रोख द्यावं लागते का पैसे?
अरे मग आता पाचवी घ्या, त्याला देऊ ना, विकले लगेच पैसे देऊन टाकू.
हा त्याला म्हणू माल झाल्यावर लगेच देऊन टाकू.
मी तर काय म्हणतो, रिक्षावाल्याला डायरेक्ट भायल्यावरच लावून टाकू.
हा
हा आम्ही रोज इथे येत जाऊ, तुम्ही रिक्षा घेऊन या आणि घेऊन जा.
हा महिन्यावर पण
अरे मग पैसा पैसा आहे भाऊ बघ.
हम्म.
ते चल आवर लवकर, चल जायचं आपल्याला लवकर.
हा नाही रे, आता थोडं संपलं इथं आता.
हा संपलं नाही, घे ते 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 प्लास्टिक बिस्टिक सगळं चालतं घे.
ते चालतंय का?
हा खोकं बिक सगळं चालतंय. आणि निम्मे निम्मे पार्टनरशिप मध्ये घ्यायचं आधीच सांगतो. हा चल उठ.
हा
अरे काय हाल केले स्वतःचे.
अरे अक्षय शैले अरे यार कधीपासून
अक्षरशः कपडे बी फाडले.
हा कधीपासून म्हणजे नवीन बिझनेस आहे आमचा.
हा बिझनेस.
बिझनेस
असं?
हा मग अहो तात्या तुम्हाला काय सांगू, भंगारमध्ये आहेत ना एवढा पैसा आहे ना, लय पैसा आहे, कळालं का?
हा
पैसा आहे किती किती किती?
तू तुम्हाला सांगू तर किती म्हणजे काय दोन तीन हजार रुपये रोजंदारी.
रोज?
हा.
हा मग
हा
अगो बाई,
सोपं नाही. अहो काय काय लोकांनी वावरे घेतलेत, बंगले केलेत, गाड्या घोडे.
मोठमोठ्या फॅक्टरी येत त्यांच्या याच्यावर. आता आम्ही बी फॅक्टरी टाकणार आहे.
तुम्हाला किती भेटले पैसे?
आता बघ सकाळून आहे ना आम्ही टाकले दोन तीन खेप टाकले, दोन दोन हजार रुपये आले.
हा
आता अजून एक खेप टाकले का अजून हजार हजार रुपये येते ना.
अरे मग याच्यापेक्षा भारी धंदा करायचा ना.
हा मी
अहो
मी काय म्हणतो, चला तुम्ही बी लागा कामाला.
भारी धंदा काय कुठं करता?
आ.
अजून तुमच्यासारखे दिवस नाही आले आमच्यावर, जावा येते ना तेव्हा करू आम्ही.
हम्म वाटलं असेल ना तुम्हीच आमच्या इथे चला
हा
चला कामाला.
कामाला.
आम्हाला गरज नाही, आम्ही तुम्हाला कामाला लावू थोड्या दिवसांनी.
आ,
हा
आहे का?
थोड्या दिवसांनी.
अत्याच्या
अहो लय मोठं बिझनेस. आता बघा तुम्ही, आता आम्ही पहिले चहाची टपरी टाकली होती. हा टाकली होती की नव्हती?
हा.
कायचा धंदा सगळे उधारीवर.
किराणा माल टाकला होता, नुसतं वाया भरल्या, गल्ला काय भरला नाही.
हा वडापावचं टाकलं आणि सगळे खाऊ खाऊ जायचे, काय फायदाच नाही, पैसे नाही राहिले.
हा
तुम्हाला धंदाच करता येत नाही.
अहो ते अहो धंदा आता आम्ही एक नंबर धंदा निवडलाय, भांडवल लागत नाही.
ये- ये- आता ये नाही,
हा चला
मग काय जावं का, यावं का मी तुमच्या याच्यात?
या ना मग.
या ना. हे असं याला कमी समजू नका या धंद्याला.
हा
अहो मग आमचे ना असे मोठे मोठे सपने आहेत. आधी हेलिकॉप्टर घेऊ हा,
बापरे,
हा
दोघांना दोन दोन वेगळे वेगळे, एका भांडणच नको.
दोन दोन?
हा नाही, आधी आधी एक घेऊ मग दुसरं घेऊ.
हा नंतर दुसरं.
मग हेलिकॉप्टर घेतलं कसं वरून आम्हाला भांगार दिसन कुठं किती जास्त आहे, लगेच उचलो
हा आणि हा
हा काय डोकं
आम्ही.
डायरेक्ट वरून उडी टाकायची,
लावलंय,
आणि एवढंच नाही, त्याला काय लावणार आहे रे आपण?
त्याला ते लो चिंगम लावणार आहे, वरून डायरेक्ट धागा सोडायचा खाली, तिथं काही पत्रे बित्रे काही लोखंड असं सगळे चिटकून वर.
वर हेलिकॉप्टर मध्ये
आणि ते नाही एखाद्याच्या खिशात जर लोखंड असलं ना ते पण त्याला चिटकलं पाहिजे. माइंड माइंड
वरच्यावर गोळा करणार आम्ही.
माणूस वर येते हो.
माणसाला नाही,
मास्टर माइंड बिझनेस करून राहिले.
हा.
माणसाला सोडून जायचं. माणसापाशी काय आहे, आपल्याला भंगार लागत, भंगार
आणि ते आम्ही ना आमचा असा प्लॅन चालू आहे, समुद्रात आहे ना, समुद्रात असा भारी बांगला मारणार आहे ना आम्ही.
डायरेक्ट वर,
अच्छा
आणि त्याला बी लोक आहे असं हे लावणार आहे लोचिंगम, जा बी झाली त्याला चिटकले पाहिजे, भांगारच गोळा करणार आम्ही.
डायरेक्ट भंगार.
हे लय मोठा डोकं लावलंय.
हा
चला
चल यांच्या नादी लागून येडे हो आपण.
मग या अहो खरं लय भारी धंदा
चला.
नाही नाही चलन द्या.
आहे.
तुम्हीच करा.
तुमच्या धंद्यात जर तोटा आला तर
हा
हा या कामाला
आमच्या घरी या कामाला.
नाही नाही
हा
गाड्यांची गरज आहे.
तुम्हाला ठेवणार का आम्हाला आम्ही.
गरज नाही, काहीच गरज नाही.
हाय आपल्याला ठेवायला लागले, जाऊ द्या चला.
हा
येडे ते येडे.
अरे आपलं डोकं लय फक्त. चल चल गोळा कर, चल चल तिकडे बघ, मी इकडे बघतोय, बाकी सगळं गोळा करून घे.
चल लवकर, हा लवकर लवकर उठ.
आ, परत मग रिक्षावाला यायचा टाइम मग.
हा उठ हळू.
शांते आईला लयच मुस्कट थोबाडाची श्रव तू मग त्या पोराला सांगितलं कुठंच काय ठेवलं नाही ते हा.
हो. तू मा तोंड घाण
तू नाही, तू लयच घाण आहेस तू लय.
खरंच आहे गाड्या, खरंच आहे, सांगून बसले खरं लोकांना सांगायला नाही पाहिजे.
हा लय बेकार बाय आहेस तू. हा बसला ना तर आपल्या पोटावर पाय पाडा ना. हा तुला आहे ना असं असं वाटतंय
कुठंच काय भेटन आता पाठपासून
अय, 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 अय.
नुसती कोटवा तुला धरून.
का भांडता असं रस्त्याला?
किती नवरा बायको कमून भांडत नाही होय?
हा नवरा बायको नाही तर आम्ही अजून व्हायचंय आमचं.
व्हायचं वय मावशी
हा
कमून भांडता मग?
भांडता.
हा अहो काय सांगायचं राव तात्या, आमचा बिझनेस चालू होता चांगला, बाटल्या बिटल्या गोळा करायचा भांगाराचा धंदा होता आमचा.
हा
हो ते काय आलं ते ते काळा पोरगा एक बरं का इथं, आणि ते वाळकून जाय घे ते दोन पोर आहेत काय आम्ही बसलो होतो, ते म्हणे याच्यात किती पैसे भेटत आहेत, काय भेटत आहेत, कशाचं काय डोंबलं भेटत आहे म्हणायला. पण आम्ही असं सांगितलं त्यांना
आम्ही फुगेरीन जागिरी केली तोंड
हम्म.
पाच अगं थांब ना, पाच एकर वावर घेतलंय म्हणलं, टू व्हीलर घेतलं, घराचं बंगल्याचं काम चालू म्हणलं आपल्यावाल्या.
घाण.
हो.
म्हणजे तुम्ही त्यांना एवढा बडाय मारल्या
हा
हा ना,
मग?
अहो मग काय आलं माहिती का, ते आम्हाला यायच्या आधी सकाळी का इथून तिथून सगळं गोळा केलं त्यांनी, कोणत्या गलीत जा काहीच नाही, काहीच नाही.
हा काय मोकळाच काहीच भेटलं नाही आज.
म्हणून तुम्ही असं मोकार
तुम्ही एवढे मोठे मोठे बाता केले, ते पण तसेच बाता करून राहिले, समुद्रात बंगले बांधून राहिले.
त्यांना वाटलं असं खरं आहे का?
हा
आमच्या पोटावर पाय दिला राव त्यांनी. हो हा
खरं
आता काय काम धंदा नाही का तुम्हाला?
नाही ना तात्या,
काहीच नाही, खरं सांगायच्या लायकीचे सुद्धा नाही राहिले लोक.
मग एक काम करा ना, आमचे तर काम आहे.
चला आमची इथं.
हाय का
हा
हा
चांगलं आहे का पण हलकं बुलकं काम चांगलं?
गुराचं शेण काढायचं, दारे धरायचे, अं, द- हे
हा जमन. हा
गवत काढायचं.
भांडे कुंडे करू लागायचे.
ए नाही काय आला
ए तू नवरा व्हायचा मा झाला नाही लगे पावर करतो, लगे करतो पावर माझ्यावर.
मग झालोय ना आता नवरा, मग निम झाला नाही का नवरा तुला, आपण
हा दा-
अय भांडू नका, यायचं असलं चला, नाही तर आम्हाला तर आम-
संगत नाही का मग? ना हो, तात्या येऊ येऊ. हा म्हण अगं हप्तो व्हाय ना, हा म्हण ना.
हा हाफ नवरा आहे तू, फुल नाही झाला अजून, फुल फुल नाही अजून. हा बरं झाला.
हा हा हा.
काय आता झाला नाही.
राजी राजी मपली बायको.
तुम्हाला यायचं असलं ना तर लगेच चला आमच्या माग.
हा येतो तात्या,
हा
हा
पण आमचे गाठ आहे, आमच्या दोघांचं लग्न लावून देता का तुम्ही?
काय ती तयार आहे का?
वय ग काय
तू याला सांगा समजून नुसतं धावतो बरं का मग मला.
अगं सांग ना मग त्यांना तात्याला.
हा बरं तयार आहे, जाऊन दे, चांगलं आहे कसं काय असं ना.
हा ग बाय,
हा ते बाई लय प्रेम आहे, पण आता
हा लय प्रेम.
चला
ते तुमच्या समोर
चला
चला मग चला,
दाखीत नाही. सर
सोन्याचं गळ्यातलं घे,
नवे कपडे घेतो ना तुम्हाला.
हा अगं घेईन का तुला?
गळ्यातलं कर मला.